ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेत कंत्राटी पद्धतीवर काम करणाऱ्या महिला वाहक स्वप्नगंधा घाटे यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल A S R T U नवी दिल्ली या संस्थेने त्यांचा आज सन्मान केला. माजी I P S अधिकारी किरण बेदी यांच्या हस्ते स्वप्नगंधा घाटे यांना सन्मानित करण्यात आले. महिला वाहक स्वप्नगंधा स्वप्नील घाटे वय अडतीस, वाहक क्रमांक दोन हजार सहा या सन दोन हजार वीस पासून वाहक या पदावर ठाणे परिवहन सेवेत कार्यरत आहेत. ठाणे महानगरपालिका परिवहन उपक्रमाने नियुक्त केलेले कंत्राटदार मेजर अपूर्वा महिला सामाजिक संस्थेच्या माध्यमातून त्या परिवहन संस्थेत काम करत आहेत. स्वप्नगंधा घाटे यांनी आजपर्यंत अत्यंत प्रामाणिक व निष्कलंक सेवा ठाणेकर नागरिकांना देत आहेत. स्वप्नगंधा घाटे यांच्या कार्यसन्मानामुळे ठाणे महानगरपालिकेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे व ठाणे परिवहन सेवेचे नाव देशपातळीवर पोहोचले आहे. स्वप्नगंधा घाटे यांचे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी देखील कौतुक करून अभिनंदन केले.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.